आंदोलन अंकुश कडून एक आँगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे जल सत्याग्रह आंदोलन. आंदोलन अंकुशचे धनाजीराव चुडमुंगे. कर्नाटक सरकार आडमुठी भूमिका घेत असते. हा मागील चार महापुरांचा अनुभव घेत असताना पण आपल्या सरकारने किंवा प्रशासनाने संभाव्य महापुराच्या धोक्याकडे गांभीर्याने पाहिले नाही. जुलै महिन्याच्या मध्यावरच अलमट्टीमध्ये पंच्याण्णव टी एम सी ऐंशी टक्के पाणीसाठा केला गेला आणि पाणी पातळी पाचशे सतरा मीटरच्या वर ठेवली गेली. केंद्रीय जल आयोगाच्या गाईडलाईननुसार अलमट्टीमध्ये जुलै अखेर पन्नास टक्केपेक्षा जा जास्त पाणीसाठा करता येत नाही व पाणी पातळी पाचशे तेरा मीटरपेक्षा जादा ठेवता येत नाही. पण याकडे बघणारे आपले पाटबंधारे खाते आणि जिल्हा प्रशासन कर्नाटक या अतिरिक्त पाणी साठ्याकडे डोळे बंद करून बसले आहेत. हा यावर्षीचा महापूर आलेला आहे. आता कर्नाटककडे याचना करायला नेत्यांची रांग लागली आहे, पण वेळ निघून गेलेले आहे. शहा त्यानंतर शहाणपणा व्यर्थ ठरतो. असंच यावेळीसुद्धा झालं आहे. दोन हजार पाचपासून आलेले सर्व पूर हे सरकारी आपत्तीमुळे आलेले आहेत आणि याला कर्नाटकच्या पाण्याचा अतिहव्यास आणि महाराष्ट्र सरकार जिल्हा प्रशासनाची अनास्था याला कारणीभूत आहे. कोल्हापूर जिल्हाधिकारी, महाराष्ट्र शासन आणि पाटबंधारे खाते यांच्या दुर्लक्षपणामुळे शिरोळ तालुक्यात लागोपाठ महापूर येत येऊन नागरिकांचे अतोनात नुकसान होत आहे. कर्नाटक सरकारला केंद्रीय जल आयोगाचे निकष पाळायला लावून दरवर्षी येणारा महापूर रोखावा आणि या महापुरावर कायमस्वरूपी स्वरूपी तोडगा काढून शिरोळ तालुका पूरमुक्त करावा या मागणीसाठी गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे आंदोलन अंकुश संघटनेकडून जलसत्याग्रह आंदोलन केले जाणार आहे. शिरोळ तालुक्यातील सर्व पूरग्रस्त नागरिकांनी या जलसत्याग्रह आंदोलनामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.